जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांच्यावर टीका करताना कैलास गोरंट्याल यांची तुलना खाटकाशी करत कैलास गोरंट्याल हे खाटीक असून भाजप नेत्यांनी यांच्यापासून सावध राहण्याचे आवाहन भाजप नेत्यांना केले होते. अर्जुन खोतकर यांच्या या टीकेनंतर राज्यभरातील खाटीक समाज आक्रमक झाला आहे. खाटीक समाजाकडून ठिकठिकाणी निवेदने देण्यात येऊन अर्जुन खोतकर यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात येत आहे. दरम्यान अर्जुन खोतकर यांची टीका आणि खाटीक समाजाची मागणी यावर कैलास गोरंट्याल यांनी प्रतिक्रिया दिली आहे. खोतकर यांच्यात मॅच्युरिटी नाही, खोतकर ब्रेनलेस माणूस असून मी त्यांचा निषेध करतो, अशी टीका कैलास गोरंट्याल यांनी खोतकर यांच्यावर केली आहे. मी खाटीक समाजासोबत असून खाटीक समाजाला राज्य सरकारने न्याय द्यावा अशी मागणीही कैलास गोरंट्याल यांनी केली आहे.
अ, मी इलेक्ट्रिक मीडियाच्या बातमीनुसार मला जे माहीत पडलं की खाटीक समाजाबद्दल अ, काही अपशब्द यांनी वापरला आणि त्याच्या विरोधात अॅट्रॉसिटीचे गुन्हा दाखल करा असं मी बातमी ऐकली आणि त्या क्लिपमध्ये हे माशे काय बोलत असताना ते पण दाखवले आणि त्या खाटीक समाजाच्या लोकांचं बी ज्यात निश्चित केलं तेही दाखवले. आपल्या जे जालन्याचा लोकप्रतिनिधी आहे त्याचं बोलण्यावर असं वाटतंय की हा मॅच्युअर्डच नाही, अपरिपक्व व्यक्ती असं मला दिसतोय आणि म्हणजे ब्रेनलेस माणूस आहे, असे वक्तव्य करणं चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो. नाही, मी काय मागणी करणार नाही, पण अं, ज्या खाटीक समाजाने जे आंदोलन उभा केलं त्याच्या विरोधात मी मनापासून त्याचा अभिनंदन करतो आणि त्यांना न्याय भेटला पाहिजे अशा मी शासनाकडे विनंती करतो.